कधी विचार केलाय का, आपण जेव्हा आपल्या मायबोलीत बोलतो तेव्हा आपल्या शब्दांमधून फक्त अर्थच नाही तर एक अनोखी ऊर्जा, एक जिवंतपणा बाहेर पडतो. जणू प्रत्येक शब्द आपल्या मातीची गंध, आपल्या संस्कृतीची थाप आणि आपल्या इतिहासाची साक्ष घेऊन येतो. आपली भाषा ही फक्त संवादाचं साधन नाही, तर ती आपली ओळख आहे, आपला आत्मा आहे. आणि हाच आत्मा, हा अभिमान पुन्हा एकदा जागवण्याची वेळ आली आहे, असं ठणकावून सांगतायत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. आपण रोजच्या धावपळीत कधी इंग्रजीच्या मागे धावतो, कधी इतर विदेशी भाषांचा आधार घेतो, पण खरं सांगायचं तर आपल्या मराठीत, हिंदीत, तमिळ, बंगाली किंवा इतर भारतीय भाषांमध्ये जो रस आहे, जो ओलावा आहे, तो कुठेही सापडणार नाही. आपल्या भाषेत बोलताना जणू आपण आपल्या मुळांशी जोडले जातो, आपल्या पूर्वजांच्या पावलांवर चालतो. आणि याच भावनेला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी नुकत्याच एका कार्यक्रमात हात घातला. त्यांनी सांगितलं की आपल्या भारतीय भाषांचा गौरव करायची, त्यांना पुन्हा एकदा उभं करायची ही वेळ आहे. नुकतंच माजी I A S अधिकारी आशुतोष अग्निहोत्री यांच्या मै बूंद स्वयं खुद सागर हूं या पुस्तकाचं प्रकाशन अमित शहा यांच्या हस्ते झालं. या कार्यक्रमात त्यांनी भारतीय भाषांचं महत्त्व अधोरेखित करताना सांगितलं, या देशात लवकरच इंग्रजी बोलणाऱ्यांना लाज वाटेल. आता हे वाक्य ऐकून तुम्हाला धक्का बसला असेल, पण थांबा, या मागचा विचार समजून घ्या. शहा म्हणतात की आपल्या भाषा या आपल्या संस्कृतीतील रत्न आहेत. जर आपण आपल्या भाषांना विसरलो तर आपण खरे भारतवासी कसे राहू? आपला देश, आपली संस्कृती, इतिहास आणि धर्म यांना समजून घ्यायचं असेल तर विदेशी भाषा कधीच पुरेशी ठरणार नाही. अमित शहा यांनी यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंचप्राण या संकल्पनेचाही उल्लेख केला. विकसित भारताचं स्वप्न, गुलामीच्या प्रत्येक विचारातून मुक्ती, आपल्या वारशाचा अभिमान, एकता आणि प्रत्येक नागरिकाची कर्तव्य भावना या पाच गोष्टी आपल्या देशाला पुढे नेणार आहेत आणि यात आपल्या भाषांचं स्थान आहे. हे सांगताना शहा म्हणाले की आपल्या भाषा हा आपला वारसा आहे, आपली ताकद आहे. हे विसरून आपण कसे पुढे जाऊ शकतो? आज जगाचं नेतृत्व करण्याची वेळ आली आहे आणि हे नेतृत्व आपण आपल्या भाषांच्या बळावरच करू शकतो. आता प्रश्न पडतो की आपण यात काय करू शकतो? तर अगदी साधं आहे. आपल्या भाषेचा अभिमान बाळगा. मराठीत बोलताना कमीपणा वाटतो, मग थांबा आणि विचार करा. ही तीच भाषा आहे जी संत ज्ञानेश्वरांनी, तुकारामांनी, शिवाजी महाराजांनी जपली. ही तीच भाषा आहे जी आजही आपल्या मनातलं सगळं व्यक्त करू शकते. आपल्या मुलांना मराठीत शिकवा, त्यांना Marathi कथा सांगा, Marathi सिनेमे दाखवा आणि फक्त मराठीच नाही तर भारतीय भाषांचाही सन्मान करा, कारण प्रत्येक भारतीय भाषा ही आपल्या देशाच्या संस्कृतीचा एक अनमोल ठेवा आहे. अमित शहा यांचं हे भाषण फक्त शब्द नाहीत तर एक हाक आहे आपल्या भाषांना, आपल्या ओळखीला पुन्हा एकदा उभं करण्याची. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मायबोलीबद्दल तुम्ही अभिमान बाळगता का? कमेंटमध्ये नक्की सांगा.
अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.